नमस्कार मंडळी, तुमचं फॅशन पल्लवी ब्लाऊज आर्टिस्ट या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज मी खूप दिवसांनी लाँग व्हिडिओ टाकते. याचं कारण असं की मी आजपासून नवीन कामाला सुरुवात केली आहे. मी ब्लाऊज ड्रेस स्टिच करतेच, त्याबरोबर मी आजपासून आरीवर्कला सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी ऑनलाईन नाही, डायरेक्ट दुकानातून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला घेतलेलं स्टँड दाखवते. तर हे बघा, हे ते स्टँड आहे. हे मी डायरेक्ट दुकानातून खरेदी केले आहे. याचं जे आतलं लोखंडी स्टँड तुम्हाला दिसतंय ते 450 रुपये आणि वरची जी लाकडी रिंगी आहे ती मला 150 रुपयाला मिळालेली आहे. तर याची क्वालिटी पण छान आहे. या स्टँडला स्क्रू व चार पाय हे वेगळे दिले जातात. आपण ते नंतर घरी आणल्याच्या नंतर ते व्यवस्थित सेट करावे लागते. आणि रिंगी जी आहे, रिंगीचा आतला जो सर्कल आहे ज्याच्यावरती आपण कापड ठेवणार तो भाग रिंगीला कायमचा ॲडजस्ट करावा लागतो आणि वरचा जो आहे तो आपण नंतर साईडला जरी काढून ठेवला तरी चालतो आणि नंतर ॲडजस्ट आपण करू शकतो. तर याची क्वालिटी छान आहे. आणि ऑनलाईन घेण्याचं कारण म्हणजे आपण जर डायरेक्ट दुकानातून घेतलं तर आपण बघू शकतो की त्याची क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे. म्हणून मी ऑनलाईन नाही मागवलं. ऑनलाईनसुद्धा मिळतं, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता. पण ऑनलाईन न घेता ऑफलाईन आपण डायरेक्ट दुकानातून घेतलेलं कधीही चांगलं. मी सहसा जास्त ऑनलाईन खरेदी करत नाही. तर याची क्वालिटी पण छान आहे. आता बघूया याच्यावरती आपल्याला कसं जमतं आहे. उद्यापासून माझे व्हिडिओ येतील. हे स्टँड खरंच खूप छान आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.